श्री लालाजी, ज्यांना आपण लाल बाल पाल या तेजस्वी त्रिमूर्तींपैकी लाल म्हणून ओळखतो, हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे एक महान नेतृत्व होते. मात्र त्यांचे कार्य केवळ राजकारणापुरते मर्यादित नव्हते. ते एक दूरदृष्टीचे अर्थतज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ आणि समाज सुधारकही होते. नमस्कार मंडळी, 17 नोव्हेंबर हा दिवस भारतीय स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासातील एका ज्वलंत अध्यायाची आठवण करून देतो. हा दिवस आहे punjabkesari म्हणजेच श्री लाला लजपतराय यांच्या पुण्यतिथीचा. श्री लाला लजपतराय यांचा जन्म 28 जानेवारी 1865 रोजी पंजाबमध्ये झाला. त्यांच्या मनात लहानपणीपासूनच देशासाठी काहीतरी करण्याची तळमळ होती. त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले, पण त्यांची खरी आवड होती ती राष्ट्रसेवा. 20व्या शतकाच्या सुरुवातीस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये मवाळ म्हणजेच मृदू विचारसरणीचे आणि जहाल म्हणजेच क्रांतिकारक विचारसरणीचे असे दोन गट होते. श्री लाला लजपत राय हे जहाल गटाचे म्हणजेच गरम दलाचे एक महत्त्वाचे आधारस्तंभ होते. बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल यांच्यासोबत त्यांचे बाल बाल पाल असे त्रिकूट विशेष प्रसिद्ध झाले, जे स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा देणारे ठरले. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की केवळ अर्ज विनंत्या करून स्वातंत्र्य मिळणार नाही, त्यासाठी प्रखर संघर्ष आणि आत्मबळ आवश्यक आहे. त्यांनी स्वदेशी आणि बहिष्कार चळवळीला संपूर्ण पंजाबमध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. त्यामुळे त्यांना punjabkesari म्हणजेच पंजाबचा सिंह अशी उपाधी मिळाली. पण श्री लालाजींचे योगदान केवळ आंदोलनापुरते मर्यादित नव्हते. आता आपण त्यांच्या आयुष्यातील त्या पैलूंकडे वळूया ज्याबद्दल फार कमी बोलले जाते. श्री लाला लजपतराय यांची दूरदृष्टी केवळ राजकीय नव्हती, तर आर्थिक आणि सामाजिक देखील होती. त्यांच्या कार्यातील हा पैलू अनेकांना आजही माहीत नाही. श्री लाला लजपतराय यांना हे माहीत होते की देशाला आर्थिकदृष्ट्या सशक्त करण्यासाठी भारतीय भांडवलावर आधारित संस्था असणे गरजेचे आहे. याच विचारातून 1894 मध्ये त्यांनी पंजाब नॅशनल बँक म्हणजेच PNBची स्थापना करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. ती पूर्णपणे भारतीयांच्या भांडवलावर सुरू झालेली पहिली बँक होती. तसेच त्यांनी स्वदेशी विमा कंपनी म्हणजेच लक्ष्मी इन्शुरन्सच्या स्थापनेतही सक्रिय सहभाग घेतला. यातून त्यांची आर्थिक स्वावलंबनाची तळमळ दिसते. ते दयानंद अँग्लो वैदिक म्हणजेच DAV शाळा आणि महाविद्यालयांच्या स्थापनेतही त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्यांनी जातीभेद आणि अस्पृश्यतेविरुद्ध जोरदार आवाज उठवला. 1914 ते 1920 पर्यंत त्यांनी परदेशात मोठा काळ घालवला. अमेरिकेत असताना त्यांनी यंग इंडिया नावाचे पुस्तक लिहिले. त्यांनी जगातील स्तरावर भारताच्या स्वातंत्र्याची मागणी मांडली आणि ब्रिटिशांच्या राजवटीचा खरा चेहरा जगासमोर आणला. श्री लालाजी हे असे स्वातंत्र्यवीर होते ज्यांनी राजकीय लढ्यासोबतच देशाच्या आर्थिक आणि शैक्षणिक पायाभरणीचे काम केले. लालाजींच्या जीवनातील सर्वात निर्णायक आणि दुर्दैवी घटना घडली ती 1928 मध्ये.
भारतीय राज्यघटनेतील सुधारणांवर चर्चा करण्यासाठी ब्रिटिश सरकारने सायमन कमिशन भारतात पाठवले. या कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता. त्यामुळे संपूर्ण देशाने सायमन गो बॅकचा नारा देत त्याचा तीव्र विरोध केला. 30 ऑक्टोबर 1928 रोजी लाहोरमध्ये सायमन कमिशनचे आगमन झाले. श्री लालाजी हजारो लोकांचे नेतृत्व करत शांततापूर्ण निदर्शन करत होते. ज्याचवेळी ब्रिटिश पोलीस अधीक्षक जेम्स ए स्कॉट याच्या आदेशावरून पोलिसांनी क्रूर लाठीचार्ज चालू केला. या हल्ल्यात श्री लालाजींना जाणीवपूर्वक लक्ष्य करण्यात आले. त्यांच्या छातीवर अनेक लाठ्यांचे जोरदार प्रहार झाले. गंभीर जखमी अवस्थेतही त्यांनी गर्दीला संबोधित करताना जे शब्द उच्चारले ते भारतीय इतिहासात अजरामर झाले. माझ्या शरीरावर झालेले हे प्रत्येक वार ब्रिटिश साम्राज्याच्या शवपेटीतील शेवटचे खिळे ठरतील. आपल्या या शब्दानुसार त्या लाठी हल्ल्यातून ते कधीच सावरले नाही आणि 17 नोव्हेंबर 1928 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. श्री लालाजींचा हा मृत्यू भारतीयांसाठी अत्यंत वेदनादायक होता. या घटनेने भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्यासारख्या क्रांतिकारकांच्या मनात बदला घेण्याची भावना प्रज्वलित केली. त्यांनी श्री लालाजींच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सॉन्डर्सची हत्या केली. श्री लालाजींचे बलिदान हे केवळ एक दुःखद घटना नव्हती, तर भारतीय क्रांतीचा तो स्फुल्लिंग ठरला. श्री लाला लाजपत राय हे केवळ एक राजकीय नेते नव्हते, ते एक संस्था निर्माता, अर्थतज्ज्ञ आणि समाजाचे आधारस्तंभ होते. त्यांच्या जीवनातील प्रत्येक पैलू आपल्याला शिकवतो की राष्ट्रप्रेम म्हणजे केवळ त्याग नाही, तर देशाच्या आर्थिक आणि शैक्षणिक पायाभरणीतील सक्रिय योगदान देणे होय. त्यांच्या या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवूया आणि त्यांनी दाखवलेल्या स्वदेशी आणि स्वावलंबनाच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.